अक्कल नाही का तुला? असं जर मी लहानपणी माझ्या मुलाला जर बोललो असतो तर त्याचे परिणाम वेगळे झाले असते. ज्या वेळेला मुलगा एक आठ ते दहा वर्षाचा होता, त्याच्याकडनं मुलांबरोबर खेळता खेळता बॉल असतो तो आपला टेनिस बॉल, तो हरवला. ते पैसे दहा रुपये वीस रुपये असे त्यावेळेला पडलेले असायचे. पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. बॉल हरवल्यामुळे त्याने घरातले जे पैसे आहेत ते घेतले, दहा रुपयाचा त्याने बॉल आणला आणि मिसेस म्हणाली की अहो ते इथं पैसे ठेवले ते कुठे गेले? मग विचारलं, म्हटलं मी घेतले आणि ते घेतले. मग मुलाला विचारलं, म्हटलं तू खरं सांगितलं तर तुला काही करणार नाही. आणि त्याने सांगितलं बॉल माझ्याकडनं हरवला आणि ते म्हणत होते तुला बॉल आणून द्यायला लागेल, आणि मी पटकन जाऊन बॉल आणला आणि तो तिथं दिला. हे त्यावेळेला म्हणजे चांगल्या शब्दात त्याने सांगितलं, मी सुद्धा त्याला चांगल्या शब्दात विचारलं आणि त्यामुळे त्याने विचारलं आणि आज त्याचे परिणाम तो मोठा झालेला आहे, त्याला मुलगी देखील आहे, पण आज सुद्धा तो खरं बोलतो. कारण तुम्हाला सांगतो की जर आपल्याला खोटं बोलायची सवय लागली तर आपल्याला ते विचार करायला लागतं की आपण खोटं काय बोललो होतो पुढच्या वेळेला, मागच्या वेळेला काय खोटं बोललो होतो. पण जर आपण खरं बोलत असू तर ते आपल्याला लक्षात ठेवायची गरज राहत नाही. ही जी शिकवण आहे म्हणजे थोडक्यात कसं असतं, आपल्या आजोबांनी आपल्या वडिलांना शिकवण दिलेली असते, आपल्या वडिलांनी आपल्याला शिकवण दिलेली असते, आपल्यावर जे त्यांनी संस्कार दिले असतात ते आपण आपल्या मुलांपर्यंत पोहोचतो. आणि आजची परिस्थिती अशी आहे की तोच मुलगा त्याच्या मुलीला सांगतो की खरं कसं बोलायचं असतं. म्हणजे हे जे संस्कार असतात, म्हणजे आपण जर त्यावेळेला सुरुवातीला जर त्याला आरडा ओरडा करून जर बोललं असतं तर हीच ही सहजी चांगली सवय लागण्याऐवजी काहीतरी त्याचे परिणाम वेगळे झाले असते. देखील घडलं आहे का? जर घडलं असेल नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आणि नेहमी खरं बोलण्याचे फायदे आहेतच. असेच माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.